नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता सकाळचे 10 वाजले आणि आत्ता माझी देवपूजा झाली. पहिली देवपूजा वगैरे सगळं आज काढलेलं देवाऱ्यातलं वगैरे क्लीन केलं, कारण उद्या गुरुवार, उद्या स्वामींचा वगैरे अभिषेक. आज काय स्वामींना अभिषेक घातला नाही, तर स्वामींचं साईडचं सगळं तसंच ठेवलं, ते उद्याला करणार. आणि कारण दोन्ही एका दिवशी काढलं ना खूप वेळ जातो, मग 2-3 तास त्यामध्ये सगळे जातात आणि मग बाकीचं कामाचं थोडंसं गोंधळ होतं. आज एक साईडचं, उद्या एका साईडचं, देवाऱ्याचं आज केलं, स्वामींच्या साईडचं उद्या. तर असं एक एक दिवस अशी देवपूजा करते मग, म्हणजे जेव्हा सगळं क्लीन करायचं असेल तेव्हा, संपूर्ण काढायचं असेल तेव्हा. बाकी अशी नॉर्मल तर होतीच आपली रोज. तर आज काय मला हार फुलं वगैरे भेटले नाही. बघा एकदम अशी साधी सिंपल आपली देवपूजा झाली, तुम्हाला दाखवते. हे बघा संपूर्ण सगळं काढलेलं, क्लीन केलं आहे, सगळं एकदम स्वच्छ करून पुन्हा ठेवले. स्वामींचे वस्त्र वगैरे काढलेत, कारण उद्या अभिषेक घालणार आहे, आज नाही. सोमवार आणि गुरुवार अभिषेक करते. दिवाबत्ती लावून दिली आणि साखरेचा नैवेद्य, आपलं दूध साखरेचा नैवेद्य ठेवते. आता हे झालंच सगळं. दीदी आणि मी आता नाश्ता करायला घेतला आहे. दीदीने कालचे वाटाणे पराठे राहिलेले ते फ्रीजमध्ये ठेवलेले, तर तेच गरम करून तिला दिले. तिला आवडतात असे गरम करून कुरकुरीत झाले ना तर तिला आवडतात असे. आणि त्याच्याबरोबर मस्ती करत करत चाललं आहे सकाळपासून आमचं. तर आता दाखवते यापुढे आणि काय रेसिपी होती, काय रुटीन होतं आहे दाखवते तुम्हाला. श्री स्वामी समर्थ सर्व ताईंना. तर सकाळी तुम्हाला एकदा भेटलेली मी 10 वाजता, आता त्यानंतर 12 वाजायला आलेत. ताई गेलेत लाद्या वगैरे पुसून. मग ताई होते तोपर्यंत मी काही कुठलं काही केलं नाही. आणि एक दुसऱ्या ताई पण येऊन बसलेल्या, ज्या आपल्याला थोडंसं काही हे साफसफाई वगैरे जेव्हा करायला लागतं आहे वरती शिडीवर मला चढायचा प्रॉब्लेम आहे, तर एका ताईंना मी सांगितलेलं की तुम्ही या, जर इकडनं लाईट उजेड येतो आहे खिडकीचा, आणि त्या छोटूमुळे आपल्याला एक दरवाजा, सेफ्टी डोर आणि हे विंडो कंटिन्यू बंद ठेवायला लागतं आहे, जे जाळीवाल्या मेन विंडो नाही बंद करत त्यामुळे, कारण त्याची भीती वाटते जर इथून गेला ते कबूतर वगैरे पकडतो, जर काही उडी वगैरे मारली, त्यामुळे बंद ठेवायला लागतो आणि असं उजेड येतो आहे मग. तर ते ताई आलेल्या, त्यांच्याशी बोलण्यात, त्यांना सगळं ठरवून देण्यामध्ये वेळ गेला, कारण हे वरची साफसफाई थोडीशी माझ्यासाठी अवघड होती. अवघड म्हणजे काही मला काही प्रॉब्लेम नाही, पण <laughs> नाही चढू देते मला शिडीवर वगैरे, कारण प्रत्येक जेच ते आपल्या आपल्या कामांमध्ये, आता वेळ नाही कोणाला. आणि मग त्यांना माहिती आहे की मी एकटी आगाऊपणा करणार असा, त्यामुळे रिस्क नको. एक ताई आलेल्या, मग त्यांना बघू आता उद्यापासून यायचं म्हटलं त्या पण महिनाभर अशा बाकीच्या कामांसाठी बोलवलेत मी त्यांना. तर आता जेवण बनवायचं आहे. ताई तर गेल्या, लादे वगैरे सगळं करून गेल्या.
रात्रीची मी बरीचशी कामं केली. आज क्लिनिंग आता सकाळी नाही केली मी, का रात्री केलेली, रात्री 9:30पर्यंत केलेली, दाखवलं मी तुम्हाला. तर आता जेवणाला लागते. तर जेवणामध्ये आज एकदम साधं सोपं आहे, तसं रोजच असते. <laughs> तुम्ही बोला रोज साधं सोपे तर <laughs> दाखवती रेसिपी, काय असं वेगळं तर काही इतकं काही दाखवत नाही. पण ताई नो, तुम्ही पण बघा, जसं जे आपल्या घरात जसे खात असतील तसंच आपण बनवू. आणि खूप काहीतरी चमचमीत बनवून ठेवणार आणि कोणीच खाणार नाही, का तर आपल्याला चांगलं माहिती ना की घरातले काय खातात, म्हणून असं वेगळं तळलेलं वगैरे खूप काही नाही. तर आज बनवणार आहे मी पहिला तर एक फोडणीचा भात, म्हणजे आपलं थोडं कांदा टमाटा वगैरे घालून खिचडी भात आणि मेथीची पातळ भाजी. तुम्ही बऱ्याच जणी नसेल खाल्ली, पण आमच्याकडं नाशिक भागाला सुकी तर बनवतात, पण मेथीची पातळ भाजी पण बनवतात. तर ती आज मी तुम्हाला बनवून दाखवते. पहिला आता फोडणीचा भात बनवते. त्यासाठी बरंचसं सामान इकडे काढून ठेवलं, नंतर मी मोबाईल घेतला का तर तयारी करून ठेवते, जास्त वेळ नको वाया जायला, कारण 12 वाजले, ताई येतील 1 वाजता, तो पण पटापट किचन आवरून घ्यायचं आहे. मग आता तुम्हाला मी दाखवते बघा काय काय तयारी करून ठेवली. आता हे बघा, पहिलं मी कुकर पण गरम व्हायला ठेवला, तांब्यामध्ये गरम पाणी पण करून ठेवलं आहे. आणि इकडे तर दीदीने पीठ भिजून ठेवलं आहे. आज मी यात ठेवलं आहे का तर मला भाजी धुवायला पाहिजे होतं ते. इकडे मी मेथीची भाजी धुवून ठेवली, म्हणून ते मला हे पाहिजे होतं स्टीलचं आपलं. इकडे कांदा कांदा यात चॉपरमध्ये बारीक करायचा आहे, गाजर बटाटा वगैरे सगळं मी कापून ठेवलं आहे, फक्त कोथिंबीर नाही कापली. तुम्हाला मी नेहमी सांगते की काळी पडते, कापून ठेवली की काळी पडते. तर आज असा थोडासा पसारा आहे किचनवर, हे बघा असा गोंधळ आहे, पण ताई यायच्यात म्हणून आहे, होऊन जाईल. आता इथं व्हिडिओ घ्यायचे मग ट्रायपॉड पण आणून ठेवलं आहे. सुरुवात करते आणि तुम्हाला दाखवते आता आपला एकदम सोप्या पद्धतीचा खिचडी भात. बाकी काय जास्त तामझाम नाहीच आहे. आणि बघा तुम्ही पण आवडला तर नक्की सांगा मला. तर गरम व्हायला ठेवला आहे का वेळ वाचतो ना. तेल घातलंय, त्यात थोडंसंच होतं ते टाकलंय, दुसरं काढते. आता ते तेल गरम होत आहे तोपर्यंत मी चॉपरमध्ये कांदा बारीक करून घेते. लगेच बारीक होतोय, 3 ते 4 वेळ ओढली रशी की बारीक होते एकदम मस्त. आणि तुम्हाला सांगते तो माईक आणून काही उपयोग होत नाही. कनेक्ट करायचा, एखाद्याचा फोन आला किंवा काही केलं काढलं की डिस्कनेक्ट होतं, पुन्हा सेटिंगमध्ये जा, पुन्हा ते सगळं करा. तर तो माईक काही माझ्या उपयोगाचा नाही आहे. तुम्ही बोलाल एवढं माईकसाठी काय काय करत होते आणि त्याचा वापर तर काही करत नाही, पण नाही मला इतका असू द्या. मोहरी घालते इथे, कुकर गरम आहे, जिरं घातलं आहे, लसूण आणि कढीपत्ता, लसूण याचा ठेचून घेतला आहे.
गॅस फास्ट आहे. मिरची टाकली. 2 कांदे कापून घेतलेले मोठे. आता कांदा परत त्यातच तूप घालते. हे देवाचं अर्ध करून ठेवते, मला इकडे अर्ध. का तर डबा आलेला असो, एका डब्यात मला काढून घेते आणि त्या नवीन डब्यामध्ये हे छोटे चमचे मी सकाळी चपाती लावून का देऊन छोटा चमचा ठेवला, खूप जातं. 4 चमचे टाकलेत मी. तुपाचा प्रकार फक्त मीच आहे खाणारी घरामध्ये. आता कांदा परततो त्यावरच टमाटा पण परतवते. टमाटा काही चॉपरला नाही टाकला, काही गरज नाही. आता बघा मी एक वाटी भरून हे तांदूळ घेणार आहेत, एवढी एक वाटी 2 टायमाला होणार, कारण हे बाकीचं पण साहित्य आहे. इथे थोडासा वाटाणा कालच उरून ठेवलेला, अर्धच गाजर घेतले, गाजर जास्त असते का गोडसर लागतं, अर्ध ठेवलेत मी. एक छोटासा बटाटा कापून घेतलाय. बाकी शिमला आहे, फ्लॉवर आहे, सगळं आहे फ्रीजमध्ये, पण नको आहे मला ते सगळं. फ्लॉवर वगैरे घातली तरी भात असं नाही आवडत, म्हणजे माझी आवड अशी, मी नाही सगळ्यांचं नाही बोलू शकत, म्हणजे मला नाही स्वतःला नाही आवडत. हे परत येतो तोपर्यंत कोथिंबीर आता कापून घेते, टाकणार आहे. कांदा टमाटा एकदम व्यवस्थित परतलाय. आता गॅस बारीक करते. तोपर्यंत बघा मी तांदूळ काढले, हे आपलं सुरती कोलम आहेत, आणि त्यामध्ये 2 चमचेभर अशी तुरीची डाळ घेतली मी. आणि ते गाजर वाटाणा हे थोडेसे मुठभर शेंगदाणे कच्चे नाही आहे, भाजलेलेच घेतलेत मी. आणि बटाटा वगैरे कोथिंबीर कापून घेतली इथे. आता पहिले थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकते, एकदम थोडीशी, कारण लसूण घातलाय, आल्याची चव यावी म्हणून. फास्ट केलाय. त्यात कोथिंबीर परतून घेते जरा. गरम मसाले असे खडे मसाले कुठले नाही टाकणार का, तर आपला काळा मसाला टाकणार त्यात मी. हे बघा एकदम कांदा टमाटा पूर्ण तेलामध्ये गळाला, तेल आणि तूप दोन्ही घातलंय. गॅस थोड्या वेळासाठी बारीक करते मी. अर्धा चमचाभर हळद आणि हा 1 चमचाभर गरम मसाला.
धना, त्यात धना आहे पण काय बोलते थोडंसं जरासा वास असा असावा. अर्धा चमचाभर मी धना पावडर, धना तर आपण त्या मसाल्यामध्ये घातलेले, थोडीशी वेगळी चव. आणि जिरा पावडर नाही टाकली. तर यात चांगलं मिक्स होऊ दिलं आहे. आता बटाटा घालते, धुवून ठेवला आहे मी व्यवस्थित एकदम. बटाटा घातल्यानंतर मीठ, म्हणजे मिठाची चव आता सगळीकडे लागेल ती परतवताना. अंदाजानुसार एक चमचा भरून मीठ घेतलं मी. आणि त्यावरतूनच आता हे गाजर आणि वाटाणा. साहेबांनी परवा भाज्या आणल्या, सगळ्या टोटली भाज्या आहे, शिमला वगैरे सगळे. नको, साधं सिंपल थोडासा थोड्या साहित्यामध्ये चांगला होतोय. आता हे बारीक गॅस थोडंसं होऊ देते, तोपर्यंत मी हे डाळ तांदूळ धुवून घेते. कुकर झाकण धुवून ठेवलं आहे, पण असं जरा वरतून ठेवते, गॅस बारीक आहे, धुवून घेते मी. 2 मिनटं झाकण ठेवून परतवलं आहे, म्हणजे जरा हे सगळे वाफ त्यात बसते. खाली काही करपलं वगैरे नाही बघा, एकदम कुठं काही लागलेलं नाही. तर त्यामध्येच हे धुतलेले तांदूळ आणि डाळ टाकते. गॅस फास्ट ठेवला आहे मी. गाजर वाटाणा घातला ना असा कलरफुल वाटतो छान, भात असा दिसायला परतवतानाच भारी वाटतो. तर हे गरम पाणी आहे अंदाजाने. सुरती कोलम तांदूळ पण जास्त काही पाणी खेचत नाही आहे, कमीच पाणी लागतं त्याला. जसं इंद्रायणीला कमी पाणी लागतं तसं याला पण कमीच पाणी लागतंय. पण हा चिकट होत नाही, मोकळाच मोकळाच राहतो. पाणी जास्तही होऊ द्या तरी पण मोकळाच असतोय भात. आता बघा एक तांब्यालाही कमी मी थोडंसं पाणी ठेवलं, एवढं नाही टाकलं एक तांब्याभर. आता याला झाकण लावते आणि याच्या मी 2 शिट्या करून घेणार आणि तिसरी व्हायच्या आत बंद करणार आहे.
भाजी बनवायला घेते. आता तुम्ही बघा, मी पहिल्यांदाच तुम्हाला अशी पातळ भाजी दाखवते, आवडेल की नाही. भात इकडे ठेवला, शिट्या करूनच घेतल्या का तर तुम्हाला हे बनवताना कुकरच्या शिट्ट्यांचा आवाज आला असता. मग म्हटले चला 3 शिट्ट्या करून घेतल्या, त्या बाजूला ठेवल्या. म्हणजे 3 व्हायच्या आतच बंद केल्यात मी त्याला, त्याला जास्त वेळ लागत नाही. इकडे गॅस पेटवला आहे, इथे मेथीची पातळ भाजी, तेल घातलं आहे. हल्ली थोडंसं तेल माझ्याकडून जास्तच व्हायला लागलं आहे, घरात जरा ओरडतं आहे. आज पुन्हा आता थोडंसं कमी करण्याचा प्रयत्न केला आहे. बघा चमचा भरून जिरं घातले. हा लसूण असा मी ठेचून घेतलाय. लसणा जिराचा वास चांगला असा तेलामध्ये आला पाहिजे. वरतून टाकते मेथीची भाजी. बघा कापून नाही घेतली, फक्त तोडून. मग ते वाया गेल्यापेक्षा आपण उचलून पुन्हा टाकू शकतो. मग मी नेहमी गॅस एक वस्तू झाली बनवून की गॅस पुसते इथे, कपडा हातातच असतो इथे. आणि मेथीची भाजी जर न कापता बनवली अशी देठासहित तर नेहमी ह्या साईडनी पलटी मारायची तिला, इकडनं होत नाही, इथून बरोबर होती ती. आता जरा कमी झाली, इथेच मीठ घालते. मीठ जर नाही टाकलं तर कलर चेंज होणार थोडासा. आता भाजी किती करणार आहे ते अंदाजानुसार मी मीठ घातलं आहे. असं मीठ घातलं की थोडीशी परतून कमी झाली की मीठ घातलं तर कलर एकदम हिरवा हिरवाच राहून जातोय. थोडासा लसूण, भाजलेले शेंगदाणे, कोणी असे कच्चे पण घालते सालासहित, पण मी नाही टाकत, मला भाजलेले शेंगदाणे लागतात सगळ्या वस्तूमध्ये. कच्चे शेंगदाणे मी क्वचित फक्त कधीतरी पोह्यासाठी ठेवते, आता ते पण नाही ठेवत. आता हे सगळं असं वाटण करते, पण पहिले यात जिरं घालते मी. वाटायला पण अर्धा चमचा जिरं घेतलेत. हे बघा इथे फोडणीला एक चमचाभर मेथीच्या भाजीला जिरं आणि लसूण जेवढं टाकू तेवढी भाजी छान होते.
सगळं एकत्रच आहे. मध्ये मध्ये एकदा दोनदा. किती पाणी सुटलंय बघा. कधीची धुवून ठेवलेली भाजी तरी एवढं पाणी सुटलंय, म्हणजे त्यात शिजून जाते. हे जे देठ घेतो ना आपण, मेथीच्या भाजी देठ घेणं खूप गरजेचं असते, सगळी ताकद त्यातच असते, तर त्याच पाण्यामध्ये शिजते. बारीक गॅसवर मी एकदा दोनदा अशी पलटी मारली भाजीला, म्हणजे असे हलवून घेतलीत आणि असं चेक केलं. जे देठ घेतलेले आहेत आपण ते देठ बघा बऱ्यापैकी शिजलेत. आता इथे हे जे सगळं मी शेंगदाणे, हिरवी मिरची, जिरं, लसूण सगळं बारीक, एकदम बारीक वाटायचं. जाडसर वाटण कुठलंच कधी ठेवायचं नाही भाजीला, म्हणजे कुठलीही भाजी असू द्या, वाटण असू द्या आपलं की नॉर्मल असं काही, तर काय होतं त्याने भाजी आणि हे जे वाटण आहे एकसारखं मिळून येतं. गॅस फास्ट केला आता मी. आणि इथे थंडच पाणी, इथे काही गरम पाणी वगैरे मी घेतलं नाही आहे, थंडच पाणी टाकते, कारण पालेभाजीला काही गरम पाण्याची गरज नाही. पालेभाजी कशी करा चवीला लागतेच ती. बाकीच्या काही गोष्टी असं बनवतो तर त्याला खूप तामझाम करावं लागतं की चव आणण्यासाठी. पालेभाजीला ऑलरेडीच तिचं बोलतात ना की उगवताना ती चव घेऊन <laughs> उगवलेली असते. मी एक तांब्यालाही कमी पाणी घेतलेलं आहे, का तर याच्याबरोबर बाजरीची भाकर करणार आहे. दीदीचं होतं की पाऊस पडतोय, मला बाजरीची भाकर आणि मेथीची भाजी, पातळ मेथीची भाजी आणि बाजरीची भाकर. काल मी सोमवारी बाजारात गेली, 40 रुपयाची एक गड्डी आणली, एवढीशीच होती ती, शिजूनच बघा किती झाली. आता याचं काम झालंय, हे फक्त हलवपर्यंतच असते, याचं काम झालंय. एकदम खूप घट्ट पण नाही केली, एकदम पातळ पण नाही केली बघा. अशी ही आपली झाली मेथीची भाजी. आणि एकदम हिरवाची हिरवा रंग राहिलात बघा तुम्ही, झाकण नाही ठेवले. पालेभाजीवर कधी कुठल्याही झाकण ठेवायचं नाही. मला दाखवली शेंगदाणे चटणी बघा, एवढी संपली पण अर्धा डब्बा. आपल्याकडे चटणी हा प्रकार दोन्ही टाईम जेवणाबरोबर लागतो. तर आता हिला थोडंसं उकळू देते मी, 2 मिनिटासाठी उकळू देते. बारीक गॅसवर उकळू दिली 5 मिनिट. फास्ट गॅसवर नाही उकळायची, मग लगेच वरती जातं. शेंगदाण्याचा प्रकार असतो ना तो जास्त फसफसणारा असतो, तो वरती जातो. आता गॅस बंद करते आणि काढून घेते.
टोपामध्ये काढून घेतली. एकदम हिरवागार कलर जसा ना तसा राहिला आहे. का तर झाकण नाही ठेवलं आहे आणि परतवताना मीठ घातले जेव्हा परतवत. आणि देठ बघा एकदम लगेच शिजून जातात, 5 मिनिटाच्या आतमध्ये देठ त्याचे शिजून जातात, म्हणून देठ घ्यायचे बघा, सगळं काही देठामध्ये असते. आणि आता इकडे भात कसा झाला आहे तो दाखवते. कुकर थंड झाला आहे का तर मला ताईंना भांडे काढून द्यायचे. 1 वाजायला आलाय, अजून चपात्या बाकी आहेत माझ्या. तर भात बघा आता मी तुमच्यासमोर कुकर खोलला, हे बघा एकदम मोकळा. मी बोलले तुम्हाला सुरती कोलम वगैरे ते जिरा राईस जे बोलतो ना आपण, जिरा तांदूळ, एकदम त्याच ह्याच्यात येतं आणि एकदम मस्त शिजला, मोकळा, खाली अजिबात लागलं नाही, बिलकुल सुद्धा लागलेलं नाही खाली. हा एवढा भात आपल्या घरात 2 टायमाला पुरून उरतो. आता हा पण मी स्टीलच्या टोपामध्ये काढून घेते. खिचडी भात हा दीदीला आवडतो, मेथीची भाजी भाकर पण दीदीला आवडते. ही आपल्या दोन्हीच्या आज या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की सांगा ताईंनो. तर आता मी चपात्या आणि भाकरी बनवून घेते. हे बघा ताईंनो, आता सगळं काम आवरून झालं आहे. किचन वगैरे पण सगळं क्लीन करून दिले मी ताईंना. बोलत होते राहू द्या मी करते, पण म्हटले नाही असू द्या, कधी कधी करून घेतात ते. माझे पाय बी जास्त दुखतात ना उभं राहून, <laughs> तर बोलते राहू दे राहू द्या मी करते. म्हटले नको, त्यांना पण बरीचशी कामं असतात, तरी पण एवढं आपुलकीने बोलतात मी करते म्हणून, तर मीच केलं. आणि बघा सगळं झालं बनवून. तुम्हाला बोललेली ना भाकर बनवायची आहे, आज बाजरीची भाकर केलीत बघा. बाजरीची भाकर, चपाती, चपात्या वगैरे पण केल्या आहे. बाजरीची भाकर केलीत, दीदीला पाहिजे होते. आणि आपला हा फोडणीचा भात ताईनं दिले थोडंसं खायला, म्हटले खावा जरा, म्हणजे रोज काहीतरी दिल्याशिवाय माझं मन समाधान नाही होत. <laughs> नाही नाही बोलत असतं. ही भाजी आपली मेथीची भाजी, हे आमचं. आणि यशला बनवलं आहे बघा मी, पण तुम्हाला बोलले आता मी त्याचं नाही करत आहे शेअर, एखाद दिवशी करेल. जर कुठल्या ताईंची कमेंट असली की दाखव नॉनव्हेज, कधी कुठल्या ताई बोलल्या दाखव तर दाखवणार, नाही तर ते काय असं मला असं वाटतं ते व्हिडिओमध्ये उगाच एवढ्या सगळ्या ताई चांगल्या छान हे करताय आणि या नॉनव्हेजमुळे मला कोणी काही वाईट बोलले किंवा वाईट कमेंट केलेली, म्हणजे मला पण वाईटच वाटेल ते. बघा पर्याय नाही, आता आमच्या तिघांसाठी वेगळं जेवण, त्याच्यासाठी वेगळं करायचं आहे, म्हणजे आपल्याला पर्याय म्हणजे काय, त्याला इतकं वजन उचलावं लागतं, एवढ्या लोकांना शिकवावं लागतं, त्याच्या हातापायामध्ये ताकद राहिली पाहिजे तेवढी, मग करावंच लागतं आहे, तिथं काही पर्याय नाही. चला आत्तापर्यंत जेवढा व्हिडिओ झाला आहे तेवढा, आता संध्याकाळी काय थोडंफार घेईल ते दाखवेल तुम्हाला. संध्याकाळी मला जरा डोळ्यांच्या डॉक्टरकडे जायचं आहे. परवा बाजारात गेले तेव्हा डोळ्यात काहीतरी गेलं आहे, सोमवारी गेले तेव्हा, काल पण बोलली जायचं, परवा पण जायचं होतं, पण त्या ताई आल्या. ताई जाऊ जाऊपर्यंत पाऊस चालू झाला, कोल्हापूरच्या ताई आलेल्या, मग गेले नाही. आणि काल पण दीदी इस्कॉनला गेली, छोटं पिल्लू ते मला सांभाळायला लागलं, त्याला घरात बंद करून कशी जाऊ, काल पण नाही झालं. आणि सकाळचा तर मला कसाच वेळ भेटत नाही कुठे जायला. आज साहेब बोलले आज काही पण कर, मी नंबर लावून ठेवेल, तू डॉक्टरकडे ये. तिथं आपल्या जवळच आहे ते, संध्याकाळी डॉक्टरकडे जायचं आहे. बघू आता आणि काय रुटीन होतं आहे आणि वेगळं ते तुमच्याशी शेअर करेल. तर ताईंनो चला, तोपर्यंत तुम्हाला सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्व ताईंना. तर दुपारच्या नंतर मी आता भेटते तुम्हाला. दुपारी जेवण वगैरे बनवलं, भात मेथीची भाजीची रेसिपी तुम्हाला दाखवली आणि त्यानंतर मग मी काहीच नाही घेतलं. डॉक्टरकडे जायचं तुम्हाला बोललेली सकाळी, मला डॉक्टरकडे जायचं आहे, डोळे चेक करायचे होते. चष्मा तर लागलेला आहे मला जवळचा, पण काय माहिती 2-3 दिवस झाले असे डोळे खूप असे आत असे खाज येत होती आणि असं वाटत होतं की झोंबल्यासारखं, गरम पाणी वगैरे लागलं तर सहन नव्हतं होत, कंटिन्यू असं वाटत की थंड पाणी धुवा. तर डॉक्टरकडे जाऊन आले, मग काही घेतलं नाही, कारण पाणी भरता भरताच त्यांनी नंबर लावला तिकडे, आपलं खालीच आहे इथे जवळ. आणि एवढी घाई केली, बोलली डॉक्टर आलीत ये लवकर. मग पटकन पाणी भरलं आणि तशीच गेले. मग गेले तर तिकडे होती परत गर्दी, कारण मला जायला थोडासा उशीर झाला, माझा नंबर गेला, मला बसावं लागलं तिथे. मग दिवाबत्ती काही केली नव्हती. मग आत्ता आल्यावर मी आल्यानंतर दिवाबत्ती वगैरे केली. आणि मग आता उद्या पाहुणे यायचेत, पाहुणे यायचे म्हटलं मग त्यांना थोडंसं काही खाय प्यायचं सामान घेऊन आले. बटाटे वगैरे संपलेली, उद्या गुरुवार, फुलं वगैरे पण आणायची होती. आता संध्याकाळचा चाफा भेटला नाही मला, असे सगळे साधी भेटलीत फुलं, चाफा नाही भेटला. सकाळी पाठवेल, भेटला तर ठीक, नाही तर चाललं आहे असंच. मग बटाटे वगैरे आणायची होती, पाहुणे त्यांना द्यायला थोडंसं खाय प्यायचं आणलं. आणि आता आल्यावर भांड्यांचा पसारा पडला, दीदी पण नाही आहे, दादा पण नाही, आणि हे पिल्लू घरी एकटं होतं. यश आता दुसऱ्या जिममध्ये पण जातो ना संध्याकाळचा, तर तो गेला. त्याने मला फोन केला पटकन ये, तो घरात एकटा आहे. मग मी आले, तो गेला तरी मी यायच्या आत तरी यश गेला. आणि गेलेले ॲब्रो करायला, तसेच म्हटले 2 मिनटं वेळ काढून जावा खाली. <laughs> गेलेच निमित्ताने तिथं गेले तर सगळ्या लाईटी तिकडच्या गेलेल्या, त्यांच्या लाईनीच्या, जिकडे पार्लरमध्ये जाते तिकडच्या लाईटी गेल्या. खूप वाढल्या आहे, कधी 3-4 महिने झाले मी गेलेच नाही आहे ॲब्रो वगैरे करा, फक्त तेवढंच करते एक, आणि त्यात पण मुहूर्त लागत नाही जिममध्ये. हे पिल्लू बसले आपलं इथे एकटं, आणि माझं चाललं आहे आता छोटं मोठं काम. पाहुण्यांना थोडंसं खायचं सामान घेऊन आले. बघा तुम्हाला बोलले ना, थोडंसं फरसाण वगैरे, सोनपापडी असं सुकाच खाऊ आणलं आहे त्यांना द्यायसाठी. आणि हे फुलं वगैरे मिक्स आणलेत, तरी व्हाईट कलरचे नाही भेटले. आणि बटाटे संपलेले ते पण घेऊन आले, तर असे घेऊन आलेत. आणि हे पिल्लू इथं झोपलेत.
एकदम शांत, खूप झोपतो आणि रात्रीचा नाही झोपत. कसला भारी दिसतोय बघा, एकदम मस्त असा, नुसता असा कापूस आहेत आणि काही त्याचा त्रास नाही, चिडचिड नाही, ओरडणं नाही, काही सुद्धा नाही. हे बघा आज काय. तर ताईंनो, या व्हिडिओचं इथेच एंड करते. भेटतोय आपण पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.